आहेत, त्यांनी असं मतदारांना आवाहन केलंय की तुम्ही जे इतरांचे पैसे घ्या पण मत महाविकास आघाडीच्या उमेदवाराला द्या. त्यांच्या वक्तव्याकडे आपण कशा पद्धतीने पाहता?
काँग्रेसने आतापर्यंत तेच केलं होतं. देशामध्ये भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराच्या माध्यमातून जनतेला खरेदी करण्याचं काम जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलेले, स्वातंत्र्य दिले मताचा, आणि ते काम त्यांनी चोखपणे केले, अनेक वर्ष केलेले आणि आता काही साध्य होत नाही. आणि अशा प्रकारचं एक वेगळ्या प्रकारची भूमिका खरं तर मांडण्याचं काम ही मंडळी करतात. देशाला, संविधानाला बाधा पोचवण्याचं काम संबंधित जर स्टेटमेंट कुणी केलं असेल त्याच्याकडून होतंय असं मला वाटतं.
प्रलोभन दाखवणे हा खरं तर आचारसंहितेचा भंग आहे, तुम्ही तक्रार करणार आहात?
मी अशा कुठल्याही उमेदवार जो माझ्या म्हणजे या निवडणुकीमध्ये रेसमध्ये पण नाही आणि मी काहीतरी करून तो प्रसिद्धीच्या धोक्यामध्ये येण्याचा हा प्रकार असतो, त्यामुळे मी कुठली तक्रार करणार नाही. परंतु अशा पद्धतीने एखाद्या पक्षाच्या उमेदवाराला प्रलोभन दाखवणं हे भारतीय घटनेच्या संविधानाच्या नुसार हे चुकीचं आहे आणि अशा पद्धतीने वक्तव्य करतात याचाच अर्थ त्यांनी त्यांचा पराभव मान्य केला.
अर्थातच अप्पा, आजचा मेळावा खूप चांगला झालेला आहे. काय विश्वास वाटतो? तुम्ही नेहमी तुमचं गणित मांडता, यावेळेस काय लीड असेल असा विश्वास?
या देशातील जनतेचा विश्वास हा सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती आहे. या राज्यातील जनतेचा विश्वास सन्माननीय एकनाथजी शिंदे, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय अजितदादा यांच्यावरती आहे. तो विश्वास कामाच्या रूपाने आहे, तो विश्वास या प्रगतीच्या रूपाने, देशामध्ये झालेली प्रगती, राज्यामध्ये झालेली प्रगती, त्या रूपाने हा विश्वास आम जनतेचा आहे असं मला वाटतं.
राष्ट्रवादीच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी खंत व्यक्त केली की पार्थ पवारांचा जो पराभव होता तो आपल्याकडनं झाला होता, तो अत्यंत जिव्हारी लागला होता. आता मात्र आम्ही महायुती धर्म पाळू, लढाई महत्वाची असते, कोणतीही असू दे. कसं बघताय राष्ट्रवादीच्या जे कार्यकर्त्यांची खंत आहे त्यांना काय?
तुम्हाला मी सांगतो, माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष यांनी मला फोन करून या संदर्भामध्ये स्वतः या निवडणुकीमध्ये मी उतरल, तुमच्या पहिल्या बैठकीला मी हजर राहील, तुमचा फॉर्म भरण्यासाठी मी हजर राहील अशा प्रकारचं सांगितलेले. त्यांनी झोकून देऊन काम करण्याचं हे केलेलं आहे. शेवट निवडणुकीमध्ये कोण कुठली निवडणूक लढताना अपोजिशनला कोण आहे किंवा विरोधी पक्षाचा कोण आहे हे पाहत नाही. दिवस राजकारणाचे निघून जातात. येणाऱ्या कालावधीमध्ये येणाऱ्या काळाचा सामना करत असताना सगळेजण बरोबर येतील. या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती विश्वास ठेवून माननीय अजितदादा हे महायुतीचे घटक झालेले आहेत. त्यामुळे झालेल्या निवडणुकीचं काही बोलण्यापेक्षा येणाऱ्या कालावधीमध्ये सगळ्यांना बरोबर घेऊन ते काम करतात.
पण तुमच्या मनात काही कटुता आहे का? पार्थ पवारांनी यावं का तुमच्या प्रचाराला असं वाटतं?
बिलकुल माझ्या प्रचाराला पार्थ पवारांनी यावं, मी स्वतः आवाहन करणार आहे, मी स्वतः त्यांना त्या संदर्भात सांगणार आहे. शेवट निवडणुकीमध्ये मी एक काळ दोन हजार चौदाला माननीय लक्ष्मण जगताप मी स्वतः आमने सामने लढलेलो होतो. पुढे दोन हजार एकोणीसला माननीय लक्ष्मण जगताप माझ्या प्रचारामध्ये होतं, महत्वाची भूमिका बजावली होती. त्या निवडणुकीमध्ये शेवट त्यावेळीची परिस्थिती असते आणि आता परिस्थिती देश एकसंघ राखण्याची आहे, त्यामुळे नक्कीच सर्वजण बरोबर येतील.
थोडक्यात दोन हजार एकोणीसचा पराभव राष्ट्रवादीचे कार्यकर्ते विसरून तुमचं कामाला लागतील असा विश्वास आहे का?
आता अजितदादाचं भाषण कदाचित तुम्ही ऐकलं नसेल, अजितदादांनी स्पष्टपणे सांगितलं ते पक्षाचे मुख्य नेते आहेत.
आरपीआयचे कार्यकर्ते देखील नाराज दिसत आहेत, ते बॉयकॉट करण्याची.
नाही, ते त्यांचं ते अंतर्गत त्यांच्या वादाविषयी माझ्या एकंदरीत या उमेदवारीच्या याच्या संदर्भात त्यांचा अंतर्गत तो वाद आहे. माननीय आठवले साहेब त्या संदर्भात तो निर्णय त्यांच्या अंतर्गत निवडणूक कोण अध्यक्ष कोण नाही अध्यक्ष तो त्यांचा अंतर्गत पक्षाचा तो भाग आहे, तो या प्रचार यंत्रणेतला कुठलाही भाग नाही.
आपण खरं तर तुम्ही गेला होता त्या आमदार अण्णा बनसोडेकडे, आज त्यांनी
अण्णा बनसोडेंच्या मुलीचं लग्न असल्या कारणानं त्यांच्या घरगुती कार्यक्रमाला ते बाहेर जाणार आहे असं त्यांनी मला सांगितलंय, त्यामुळं ते माझ्या बरोबर आहेत. त्यांच्या मुलीचं येत्या सव्वीस तारखेला लग्न आहे आणि त्या लग्नाच्या घाईत ते आहे.